मित्रांनो, माझे नाव दिव्या गोपीनाथ आरे आहे. मी इयत्ता नववीमध्ये आहे. माझ्या शाळेचं नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा आहे. मी इयत मी इयत्ता नववीमध्ये आहे. मी हे मी हे पुस्तक घेतले. या पुस्तकाचे नाव आहे अशी ही दिवाळी. या पुस्तकाचे लेखक या पुस्तकाचे लेखक आहे वर्षा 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 गजेंद्र गडकर. या पुस्तकामध्ये सुंदर सुंदर गोष्टी आहेत. या पुस्तकामध्ये या पुस्तकामध्ये सुंदर सुंदर गोष्टी आहेत. या सुंदर एक चैत याच्या एक चैतन नावाचा मुलगा होता. त्याच्या शाळेला सुट्ट्या लागल्या होत्या आणि नंतर सुट्ट्या लागल्या होत्या, त्यांना खूप आनंद झाला की शाळेला सुट्ट्या लागल्या म्हणून. मग तर सर्व मिळून म्हणाले, मामाच्या गावाला जायचं. मग सर्व मामाच्या गावाला गेले आणि मुलं विचारू लागले, मी हे मी हा कलरचा ड्रेस घेणार आहे मामाकडून. कोणी विचारू लागलं, मी हा मी हा. तर चैतन नावाचा मुलगा म्हणू लागला, मी पण घेणार आहे, मामाच्या गावाला जाणार आहे, खूप मजा मस्ती करणार आहे, मामाच्या गावाला खूप मजा येते आणि दिवाळीच्या दिवाळीच्या सुट्ट्या सुट्ट्यात मी पण जाणार आहे आणि मामाच्या गावाला मामाच्या गावाला मी पण जाणार आहे, खूप जास्त मजा करणार आहे आणि खूप जास्त खूप जास्त हे खूप जास्त मजा करणार आहे. आणि मामाच्या गावाला गेल्यावर खूप जास्त आनंद होतो. मी, माझी बहीण जाणार आहे. भाऊबीज म्हणजे भाऊबीज सण असतो. भाऊबीजच्या दिवशी माझी माझ्या माझ्या बहिणी त तो म्हणाला, माझ्या बहिणी आम्हाला स सण आम्हाला नाही का ओवाळतील, मग मी पण त्यांना काहीतरी गिफ्ट टाकेल. दिवाळीचा सण असा असतो की भाऊबीज, त्या दिवशी सर्व सर्व मु सर्व हे अंग भावाला अंघोळ घालतात, भावाची भावा भावाला ओवाळतात आणि भावा भावाच्या भा भावा भावाला ओवाळतात. आणि दिवाळी असा सण असतो की तो व वर्षातून एकदा येतो आणि तो सर्वात सुंदर सण आहे, म्हणजे सर्वांच्या आवडीचा सण आहे आणि तो तो सर्वांना आनंद देऊ आनंद देतो सण. आणि त्या त्या सणात त्या स ते ते सण असला की सर्व मामाच्या घरी जातात, खूप आनंद करतात, फटाके वगैरे सारे फोडतात आणि आनंदाने आनंदाने साजरी दिवाळी होते. आणि मग एका दिवशी मग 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 ते खूप मजा करतात. एका दिवशी येतात आणि सर्व म्हणतात की आपण आपल्या मामाच्या घरी काय काय मजा केली, सर्व विचारतात. तर मग तो सांगतो की नाही का, मी माझ्या मामाच्या गावाला खूप सारी मजा केली.
मामाच्या गावाला मजा केली सर्व. गेलो आम्ही मामाच्या गावाला, आई, मामा सर्व आम्ही खूप मजेशीर राहिलो मजेशीर राहिलो आणि खूप हे खेळ आनंद झाला मामाच्या गावाला. त्याच दिवशी मामानी नवीन गाडी आणली होती. मग आम्ही आनंदाने पूजा केली. दिवाळीला सर्वांनी छान छान ड्रेस घातले. दिवाळीच्या दिवशी सर्वांनी छान छान ड्रेस घातले आणि सर्व मुलं सर्व मुलं सर्व सर्वजण आनंदात दिवाळी साजरी करणारे सर्व सांगतात. आणि त्याच्यातला चैतन नावाचा म्हणतो, मी पण माझ्या मामाच्या गावाला गेलो, खूप सारी मजा केली आणि माझ्या सर्व बहिणी आल्या होत्या तिथे. आम्ही आनंदाने मस्त दिवाळी साजरी केली आणि वर्धन केली आणि ती मस्त आम्ही हे केले. सर ते सर्वांनी आम्हाला सेम टू सेम ड्रेस घातले आणि आम्ही आनंदाने दिवाळी साजरी केली. तिथे तिथे मामाच्या गावाला मामाची मुले, मामाची मुलगी, आम्ही सर्वांनी आनंदात दिवाळी साजरी केली आणि दिवाळी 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 साजरी केली. मामानी सर्वांना सुंदर ड्रेस असे आणले, सुंदर ड्रेस आणले आणि सर्वांना चांगले चांगले ड्रेस आणले. मामानी मामानी पण स दिवाळीला फटाके सर्व आणले. आम्ही आनंदाने फोडले. मामाचे मुलं, मामाची मुलगी, आम्ही सर्व मस्त मजेशीर राहू लागलो आणि मामाच्या मामाच्या घरी खूप जास्त आनंद झाला. मामाच्या घरी खूप चांगलं रा राहायला भेटलं. मामा इतका लाड करतो की. आणि मामाच्या इथे मामाच्या इथे गेलो, फराळाचं खूप सारं केलं, फराळाचं खाल्लं, फराळाचं केलं आणि मग मामाच्या इथे हे मामाच्या इथे गेलो आणि आनंद आनंदात दिवाळी साजरी केली. मग मामाच्या इथून आलो की मग सर्व विचारू लागले की काय काय मामाच्या घरी झालं. मग सर्व सांगू लागले की मामाच्या घरी आम्ही असा ड्रेस घेतला, तसा ड्रेस घेतला. मग त्याच्यातला चैतन नावाचा मुलगा म्हणाला की मी पण घेतला. धन्यवाद.